नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेच्या रुपेरी चंदेरी चमचमत्या शुभेच्छा. <laughs> गंमत वाटली ना हे ऐकून? रसिक हो, कोजागिरी हा शब्द नुसता जरी उच्चारला ना तरी आकाशात डौलात विहरणारा चंद्र आणि शुभ्र चांदण्यांचा सडा डोळ्यापुढं दिसायला लागतो ना. आणि अनेक सुंदर सुंदर कविता, गाणी कानामनात रुणझुणायला लागतात.
आज को जुनीली रात माँ, धरती पर है आसमां, कोई रे बन के चांदनी उतरा मन के आंगना. चंदा रे तू जान जा,
आज को चुन ली रात माँ, धरती पर है आसमां, कोई रे बन के चांदनी उतरा मन के आंगना.
चंदा रे तू जान जा,
आज को चुन ली रात माँ.
कोजागिरीचं आपापल्या आयुष्यात अनेक संदर्भ असतात. त्यातला एक म्हणजे कोजागिरीचं जागरण. को जागरती, कोण जागे असं विचारत देवी लक्ष्मी सर्वत्र संचार करत असते. म्हणून तर या पौर्णिमेला कोजागिरी किंवा कोजागरी पौर्णिमा असं म्हणतात. जागं राहायचं म्हणजेच सजगता आपल्यात हवी. सजगता मग ती आपल्या कामांप्रती, धर्माप्रती, देशाप्रती, कला संस्कृती जपण्याप्रती आणि समृद्धीप्रतीसुद्धा. भारतीय संस्कृतीत सण उत्सव साजरे करण्यामागचे उद्देश जाणून घेतले ना की सण साजरा करायला आणखीनच उत्साह येतो. रसिक हो, कोजागिरी साजरी करताना छानपैकी केशर मिश्रित आटवलेल्या दुधात चंद्राचं प्रतिबिंब पाहायचं आणि मग गाणी कविता म्हणत गप्पा गोष्टी करत मधुर दुग्धपान करायचं. <laughs> किती सुंदर प्रथा आहे नाही? त्यानिमित्तानं चंद्रचांदण्यांची गाणी आणि कविता आपल्या मनात फेर धरू लागतात. कवी मंगेश पाडगावकरांच्या शब्दात सांगायचं तर, एखादी ओळ चंद्राची कोर होते, एखादी ओळ नाचणारा मोर होते. किती सुंदर आहे ना? खरं सांगते, प्रत्येक कोजागिरीला मला तर लता मंगेशकर आणि मन्नादा यांच्या युगुलस्वरातलं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी यमन कल्याण रागात बांधलेलं हे गीत हमखास आठवतंच. तुम्हालाही आठवेलच.
भरत व्यास यांची शुद्ध हिंदीतली ही रचना पहा किती भावस्पर्शी. तुम गगन के चंद्रमा हो, मैं धरा की धूल हूँ, तुम प्रणय के देवता हो, मैं समर्पित फूल हूँ.
तुम गगन के चंद्रमा हो, मैं धरा की धूल हूँ, मैं धरा की धूल हूँ. तुम प्रलय के देवता हो, तुम प्रलय के देवता हो, मैं समर्पित फूल हूँ.
तुम हो पूजा मैं पुजारी, तुम सुधा मैं प्यास हूँ, तुम सुधा मैं प्यास हूँ.
एकमेकांचा आदर करत प्रेमभाव जोपासणारं दाम्पत्य घराघरात दिसावं असं वाटतं ना आपल्याला. रसिक हो, तुम्ही सुद्धा चंद्रचांदण्यांची गाणी, काही कविता आठवू लागलात ना? मलासुद्धा या क्षणी कवी बाभ बोरकर यांच्या कवितेतल्या काही ओळी आठवल्यात बरं का. घरात पडले आज चांदणे, घरात पडले आज चांदणे, उठ साजणा उठ जरा, परस्परांवरी या किरणांपरी सोडू पुनरपी नयनशरा. ओलांडुनी भिंतीचे कुंपण, चंद्रदूत हे आले चोरून. ओलांडुनी भिंतीचे कुंपण, चंद्रदूत हे आले चोरून. त्या वाटेने जाऊ आपण, पाहू हिरवी गार धरा. घरात पडले आज चांदणे, उठ साजणा उठ जरा. <laughs> मित्रमैत्रिणींनो, कुठलं गाणं आहे बरं तुमच्या मनात किंवा कुठली कविता आहे बरं तुमच्या मनात? मंगेश पाडगावकरांनीच उत्तर दिले बरं का या शब्दामध्ये. चांदण्याचं अबोलपण हिरव्या स्तब्ध पानात, चांदण्याचं अबोलपण हिरव्या स्तब्ध पानात, तसे शब्द माझ्या मनात, तसे शब्द माझ्या मनात. <laughs> गंमत आहे ना मनातलं ओळखण्याची.
वो चांद खिला, वो तारे हंसे, ये रात अजब मतवारी है. वो चांद खिला, वो तारे हंसे, ये रात अजब मतवारी है. समझने वाले समझ गए हैं, ना समझे
ना समझे वो अनाड़ी है.
वो चांद खिला वो तारे हंसे, ये रात अजब मतवारी है. समझने वाले समझ गए हैं, ना समझे ना समझे वो अनाड़ी है.
रसिक हो, किती गोड आहेत ना ही गाणी. अतिशय आवडती भावूक डोळ्यांची अभिनेत्री नूतन आणि निळसर डोळ्यांचा राज कपूर. कोजागिरी साजरी करताना अशी सुंदर गाणी आणि कवितांची बरसात करूया आणि कोजागिरी साजरी करूया. तुम्हाला सांगते, माझ्या मनात आता रुंजी घालत आहेत सुरेश भट यांच्या या सुंदर ओळी आणि लता दिदींचा मधुर स्वर. दुग्ध शर्करा योग म्हणतात तो असाच असतो ना.
दूर दूर तारकात बैसली पहाटनाथ, दूर दूर तारकात बैसली पहाटनाथ, सावकाश घे टिपून एक एक रूप रंग, राजसा किती दिसात, लाभला निवांत संग, मालवून टाक दीप.
आणि आता याच गाण्यातल्या शेवटच्या ओळी ऐकल्या ना की वाटतं किती तरल लिहितात ना सुरेश भट. कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा देत निरोप घेऊयात आणि या सुंदर ओळींनी कोजागिरीची रात्र जागूया, गुणगुणत राहूया.
काय हा तुझाच श्वास, दरवळे इथे सुवास, बोल रे हळू उठेल चांदण्यावरी तरंग, राजसा किती दिसात, लाभला निवांत संग, मालवून टाक दीप.